गडहिंग्लजमधील युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत झालेल्या आंतरराज्य फुटबॉल स्पर्धेत जिगरबाज खेळ करत गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल संघानं विजेतेपद पटकावलंय. या संघानं बेळगावच्या मानस स्पोर्ट्स फाउंडेशनला तीन एक असं नमवलं. युनायटेड स्कूल ब संघानं बेळगावच्याच मॅजिक स्पोर्टिंग्सला सडन डेथवर सात सहा असं हरवून तिसरा क्रमांक मिळवला. युनायटेडच्या धीरज कुरबेट्टीनं स्पर्धावीरचा बहुमान पटकावला. गडहिंग्लजमधील एम आर हायस्कूलच्या मैदानावर ही पंधरा वर्षाखालील आंतर अकादमी आंतरराज्य फुटबॉल स्पर्धा सुरू होती. गडहिंग्लजमधील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत आंतर अकादमी आंतरराज्य फुटबॉल स्पर्धा घेण्यात आली. अंतिम सामन्यात पाचव्या मिनिटाला मानस स्पोर्ट्सच्या अर्जान बडेघोलनं युनायटेड स्कूल अच्या बचावपट्टीतील गोंधळातील फायदा उठवत पहिला गोल करून खळबळ माजवली. त्यानंतर युनायटेडनं अधिक सूत्रबद्ध खेळ करत चढाया केल्या. अठराव्या मिनिटाला युनायटेडच्या आलोक पाटीलनं मैदानी गोल करून बरोबरी साधली. मध्यंतरानंतर युनायटेडचे वर्चस्व कायम राखत चाळीसाव्या मिनिटाला स्वरूप शेटकेनं संघाचा दुसरा गोल करून आघाडी दोन एक अशी वाढवली. शेवटच्या टप्प्यात धीरज कुरबेट्टीनं तिसरा गोल करून संघाच्या विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. दरम्यान तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत निर्धारित वेळेत एक एक तर टायब्रेकरमध्ये चार चार अशा बरोबरीत असलेल्या सामन्यात युनायटेड स्कूल ब संघानं मॅजिकवर सात सहा अशी मात केली. विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, अभियंता दयानंद परमणे, दीपक मोहिते, उद्योजक तुषार विचारे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर यांनी स्पर्धेचा आढावा घेतला. आदर्श दळवी, ललित शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. संघाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अरविंद कित्तूरकर, समन्वयक सूरज हनिमनाळे यांचा सत्कार झाला. युनायटेडचे उपाध्यक्ष सुरेश कोळकी, संचालक संभाजी शिवारे, प्रशांत हिरेमठ, अनिल कोले, यासिन नदाफ, सुलतान शेख यांच्यासह खेळाडू, पालक, प्रशिक्षक यावेळी उपस्थित होते.